शपथविधीसाठी विरोधी पक्षातील कोणताही नेता पाहायला मिळालेला नाही, दिसला नव्हता, अनुपस्थिती होती. त्यावरून आता आरोप प्रत्यारोप होत आहेत. शपथविधी निमंत्रणावरून आरोप प्रत्यारोप दिसत आहेत. शपथविधीचं निमंत्रण आलं नाही असं पटोलेंनी म्हटलेलं आहे. पटोलेंना निमंत्रण गेलं होतं अशी माहिती चंद्रकांत पाटलांनी दिली आहे.
निरोप कोणाला दिला याची माहितीच आम्हाला नाही. निरोप दिला असता तर बिलकुल गेलो असतो आम्ही, कारण की महाराष्ट्राची परंपरा आहे. कारण मी देवेंद्रजीचं ऐकत होतो की मी शरद पवार साहेबांना आणि उद्धव ठाकरे साहेबांना बोलवलं होतं, आम्हाला तर कधी बोलवलं नाही, त्याच्यामुळे तो इश्यू आमच्यासाठी लागू होत नाही. पण आमचे मित्र मुख्यमंत्री झालेत, त्यांना माझ्या शुभेच्छा.
हा शपथविधी बंदिस्त खोलीमध्ये नव्हता, पण नाना पटोलेंसारखे एका पक्षाचे अध्यक्ष आहेत, त्यांना निमंत्रण जायला पाहिजे होतं, ते गेलं होतं.
तुम्हाला सांगू इच्छितो की या देशामध्ये सतत क्रांती आणि प्रतिक्रांती होते. क्रांती म्हणजे एक नवीन जीवन जगण्याची जी पद्धत बुद्धांनी सांगितली की खरं म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या संविधानामध्ये आणली.
आता नाना म्हणतील नव्हतं, मी म्हणतो गेलं होतं.
संविधानाचं पहिलं पान आपण वाचलं पाहिजे. त्या संविधानाच्या पहिल्या पानावर बाबासाहेबांनी खऱ्या अर्थाने बुद्ध धर्म सांगितलं काय, We the people of India having solemnly resolved to constitute of India into sovereign secular
स्वतः देवेंजींनी जवळजवळ शेकडो फोन केले, पण असे जे Pawar साहेबांसारखे, Nana पटोलेंसारखे, उद्धवजींसारखे, Raj साहेबांसारखे Maharashtra घडवण्यामध्ये ज्यांचा सहभाग आहे, अशा सगळ्यांना माननीय देवेंद्रजींनी फोन केले, निमंत्रण दिलं.
democracy. तर या देशामध्ये आपल्याला अशा प्रकारचा एक लोकशाही निर्माण करण्याची संकल्पना बाबासाहेबांनी.